सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. दिनांक 19/8/2025 रोजीचं महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग तसेच राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं एक पत्र आहे. या पत्राचा विषय आहे SHVR मूल्यांकनाबाबत. नक्की SHVR मूल्यांकन काय आहे, कशाप्रकारे हा उपक्रम राबवायचा आहे, या उपक्रमासाठी शाळांनी कशाप्रकारे लॉग इन करायचं आहे किंवा रजिस्ट्रेशन करायचं आहे, याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, दिनांक 19/8/2025 रोजीचे हे पत्र आहे. आता या पत्राचा विषय काय आहे ते आपण समजून घेऊया. पहा, विषय आहे स्वच्छ एवं हरित विद्यालय मानांकन SHVR 2025-26च्या मानांकनाबाबत. तर त्याबाबतचा संदर्भ दिलेला आहे. दिनांक 13/8/2025 रोजी दिल्ली येथे झालेल्या प्रशिक्षणामधील सूचना आहेत. तर आता उपरोक्त संदर्भीय विषयान्वये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त 29 जुलै 2025 रोजी केंद्रीय शिक्षण मंत्री यांच्याद्वारा स्वच्छ व हरित विद्यालय मूल्यांकन म्हणजेच SHVR 2025-26 उपक्रमाची घोषणा करण्यात आली आहे. तर आता आपल्या सर्वांना समजतं की SHVR हा जो उपक्रम घेण्यात येत आहे तो राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त या उपक्रमाची घोषणा 29 जुलै 2025 रोजी केंद्रीय शिक्षण मंत्री यांनी केलेली आहे. तसेच महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई व राज्य शैक्षणिक संशोधन व परिशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या समन्वयाने स्वच्छ आणि हरित विद्यालय मूल्यांकन SHVR 2025-26 या उपक्रमाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. तशाच प्रकारे महाराष्ट्र शासन देखील प्राथमिक शिक्षण परिषद असेल किंवा राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद देखील या स्वच्छ आणि हरित विद्यालय मूल्यांकन म्हणजेच SHVR 2025-26 या उपक्रमाची अंमलबजावणी करणार आहे. देशातील सर्व शाळांना स्वच्छ आणि हरित विद्यालय मूल्यांकन SHVR 2025-26 करिता सहभागी होणे अनिवार्य असून यामध्ये शासकीय, खाजगी अनुदानित, खाजगी, निवासी, आदिवासी, अल्पसंख्याक आणि केंद्रामार्फत सुरू असलेल्या केंद्रीय विद्यालय, नवोदय विद्यालय आणि केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ यांच्याद्वारे मान्यता प्राप्त असलेल्या शाळांना पुढीलप्रमाणे दर्शवलेल्या 6 प्रमुख विषयावर आधारित बाबीचे स्वयंमूल्यांकन करतील. तर आता आपल्याला समजतं की SHVR या उपक्रमामध्ये सर्व शासकीय असतील, खाजगी अनुदानित असतील, खाजगी असेल, निवासी असतील, आदिवासी असतील किंवा केंद्रामार्फत सुरू असणारे नवोदय विद्यालय असतील, केंद्रीय विद्यालय असतील, इतर माध्यमाच्या सर्व शाळा या उपक्रमामध्ये सहभागी होणार आहेत आणि त्यांना स्वतःचं स्वयंमूल्यांकन करायचं आहे. ते स्वयंमूल्यांकन कोणत्या विषयाचं करायचं आहे ते विषय देखील या ठिकाणी दिलेले आहेत. प्रमुख विषयावर आधारित बाबीचे स्वयंमूल्यांकन करतील आणि त्याप्रमाणे सुधारणा करून शाळाचे सक्षमीकरण करायचे आहे. तर खाली आपल्याला 6 विषय दिलेले आहेत. शाळांनी त्याबाबत स्वयंमूल्यांकन करायचं आहे, त्यामध्ये काही सुधारणा करणं गरजेचं असेल तर त्या सुधारणा करायच्या आहेत आणि सक्षमीकरण करायचं आहे. तर ते 6 विषय कोणते आहेत ते आपण पाहूया. यामध्ये पहिला विषय आहे पाणी, त्यानंतर दुसरा विषय आहे शौचालय, तिसरा विषय आहे साबणाने हात धुणे, चौथा विषय आहे ऑपरेशन आणि देखभाल, पाचवा विषय आहे वर्तन बदल आणि क्षमता बांधणी, आणि सहावा विषय मिशन लाईफ उपक्रम. सर्व शाळांनी या प्रमुख सहा विषय जे दिलेले आहेत त्यांचं स्वतःचं स्वयंमूल्यांकन करायचं आहे. त्यामध्ये काही बाबीमध्ये सुधारणा करण्याची गरज असेल तर सुधारणा करायची आहे आणि या उपक्रमामध्ये सहभाग घ्यायचा आहे. स्वच्छ व हरित विद्यालय मूल्यांकन SHVR 2025-26 हा उपक्रम कशाप्रकारे राबवायचा आहे, त्यामध्ये सर्व शाळांनी कशाप्रकारे सहभाग घ्यायचा आहे याबाबतचं सविस्तर प्रशिक्षण देखील होणार आहे. स्तरीय प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर दिनांक 25/8/2025 पर्यंत जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय प्रशिक्षण ऑनलाईन स्वरूपात आयोजित करून आपल्या अधीनस्थ कार्यक्षेत्रातील 100% शाळांची नोंदणी 30/9/2025 अखेर पूर्ण करायच्या दृष्टीने कारवाई करणे आवश्यक असल्याने सर्व जिल्हा नोडल अधिकारी व प्रशिक्षण समन्वयक यांना उपस्थित राहण्यासाठी आपल्या स्तरावर आदेशित करावे. तसा अहवाल देखील आपल्याला सादर करायचा आहे. तर आता आपल्याला सर्वांना समजतं की SHVR या उपक्रमामध्ये आपल्याला 30/9/2025 म्हणजे 30 सप्टेंबर 2025 अखेर आपल्या सर्व शाळांनी काय करायचं आहे, नोंदणी करायची आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वच्छ एवं हरित विद्यालय मानांकन SHVR 2025-26च्या मानांकनाबाबत काय कार्यवाही करायची आहे, कशा प्रकारे नोंदणी करायची आहे, कोणते प्रमुख विषय असणार आहेत याविषयीची सविस्तर माहिती पाहिली. पुढील व्हिडिओमध्ये आपण प्रत्यक्ष SHVRमध्ये शाळांनी कशाप्रकारे रजिस्ट्रेशन करायचं आहे याविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहोत. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.